नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आज महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आज 3900 रुपये प्रति क्विंटल आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आज जाणून घेऊया. महाराष्ट्रात सर्वात जास्त टोमॅटो बाजारभाव आज मिळाला आहे 3900 रुपये. चला तर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. महाराष्ट्रात सरासरी 20 ते 30-40 रुपयापर्यंत बाजारभाव प्रति किलो गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मुंबई मार्केट 1646 क्विंटल आवक आलेली आहे. 1600 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला मुंबईमध्ये मिळाला आहे. 16 ते 20 रुपये किलोचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर मुंबईनंतर पुणे मार्केट 1976 क्विंटल अवकाळले. 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. 10 ते 22 रुपये प्रति किलोचा बाजारभाव पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर 300 क्विंटल अवकाळले. 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूरमध्ये मिळत आहे. सरासरी दर 10 ते 25 रुपये आपल्याला कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतो. मंगळवेढा 75 क्विंटल अवकाळले. 3000 ते 3900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मंगळवेढामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव. सरासरी दर आहे 30 ते 39 रुपये. त्यानंतर नागपूर 1500 क्विंटल अवकाळले. 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर टोमॅटो मार्केट आजचा बाजारभाव सरासरी दर जो आहे 15 ते 20 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केटचे बाजारभाव लेटेस्ट जाणून घेऊया. यामध्ये पुणे मोशी 1500, नागपूर 2000, वडगाव पेठ 2000, मंगळवेढा 3900, कामठी 1800, हिंगणा 2000, मुंबई 2000, रत्नागिरी 2000, इस्लामपूर 1800, सोलापूर 2200, जळगाव 2000, नागपूर 3000 2200, कोल्हापूर 2500, छत्रपती संभाजीनगर 2000, खेड चाकण 2000, सातारा 2000, कल्याण 2500, रामटेक 2500, अकलूज 2200, पुणे 2200, खडकी 1800 रुपये प्रति क्विंटल.